हॅलो नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी सर्वांना, गुड आफ्टरनून. आजचा जरा दुःखाचा दिवस आहे. सकाळपासून माझा म्हणजे म्हणतात ना की दिवस काय चांगला गेलेला नाही आहे. आमच्याकडे ते वहिनी येतात की नाही, त्यांची त्यांच्या भावाची बायको एक्सपायर झाली आहे अचानक. तर आम्हाला काल रात्री समजलं आणि ते राहतात अंधेरीला, विलेपार्ले त्या साईडला. तर आम्हाला काही लवकर आता काही जाता आलं नाही, कारण पण आम्ही दोन तीन दिवसानंतर जाऊन येणार आहे त्यांच्याकडे नक्कीच. ॲक्च्युली अचानक त्यांचा थोड्याशा आजारी होत्या त्या, त्यामुळे त्यांना असं हॉस्पिटलमध्ये नेता नेताच त्यांचं काहीतरी असं हे झालेलं आहे, निधन असं समजलं आम्हाला. दिवस खूप बेकार गेला, काय विचारूच नका. दादा आज तिकडे गेला होता माझा त्यांच्या इकडे आणि आता त्याचा फोन आलाय मला, येतोय म्हणून घरी मी अंघोळ वगैरे करण्यासाठी. म्हणाला अंघोळ वगैरे करेन, लगेच कामावर जाणार आहे तो निघून असं. तर सकाळपासून ऐकून खूप वाईट वाटलं. म्हणजे म्हणतात ना, त्यांच्या आत्म्याला परमेश्वर शांती, त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत आणि पांडुरंगा त्यांच्या आत्म्याला शांती लागू देत, एवढीच इच्छा आहे माझी बस. असं कोणाचं अचानक झालं की थोडं वाईट वाटतं ना आपल्याला सुद्धा. असं शेवटी काय म्हणतात ना, त्यांचं आयुष्य तेवढंच होतं असं म्हणायचं आपण आता. तर आता दादा येतोय म्हणालाय, तर थोडंसं त्याला वरण भाताचा मी कुकर लावलाय. मी पण सकाळपासून आज काही खाल्लं नाहीये, कारण की मलाच कसंच तरी वाटतंय. कारण की का स्वभावाला माणसाला खूप चांगल्या होत्या, नेहमी हसत राहायच्या, हसत मुख किती पण काम असलं काय असलं तरी करत राहायच्या. म्हणजे बघा, जर कोण चांगलं असेल ना त्याची चांगल्याची चांगली आठवण येते, बरोबर आहे ना? तसंच आहे ते किती झालं तरी. तर बघा आता घड्यात पण वाजलेत किती, पावणे दोन झालेत, पावणे दोन होऊन गेले मंडळी. आता अजून दादा आलेला नाही आहे. मला मे त्याने कॉल केला होता, मी येतो आणि लगेच मी अंघोळ वगैरे करून निघून जाणार आहे म्हणून, कारण त्याला कामाला वर जायचं आहे माहिती आहे का, असं आहे. आणि अनामिकाला तिकडे बसवले ते बघा, अनामिका खेळते आहे इकडे. जरा वगैरे सगळं जरा धुवून काढलं, लादी वगैरे पुसली. हे बघा, जरा खायला दिलं होतं ना तिला तिथे, ते बघा ते तिने असं खाल्लंय. हे बघा स्वच्छ केलं सर्व. सकाळपासून जरा कामं वगैरे आवरली. शोना माझी इकडे बसली आहे. हो हे बघा, पिलू काय करते तू, हां काय करते सोनू? अशी सगळं चालू आहे. आज मी सकाळी डबासुद्धा केलेला नाही आहे मंडळी, कारण मला काही सुचतच नव्हतं ना डबा वगैरे करायला. चेतनला म्हटलं तू घे तिकडेच काहीतरी आता आणि खा. जरा वरण केलं आहे इथे बघा, असं हे बघा वरण, आणि जरा कुकरला लावलं आहे राईस, हे बघा इथे ठेवलं आहे उतरून. आणि काहीतरी लोणचं वगैरे, लोणचं पापड, मग जाईल तो खाऊन, असं करेन. पोहे खायला घेतले होते मी, ते पण मला खायला झाले नाही. ते बघा मी तसेच ठेवले, दिसते तुम्हाला इथे, ते बघा फक्त दोनच घास खाल्लेत मी त्यातले, ते पण तसेच ठेवून दिले. आणि इकडे बघा दादा आला, जेवला वगैरे जरा आणि लगेच मग निघाला. आंघोळ वगैरे केली त्याने, जेवला थोडं आणि त्यानंतर लगेच निघाला कामावर जायला, कारण त्याला पण कसं कामावर जायचं होतं, सुट्टी नव्हती ना. हे बघा. हॅलो मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना, रामकृष्ण हरी. हे बघा इथे चटणी बनवली आहे, दिसते का तुम्हाला? हे बघा इथे, इथे बघा खोबऱ्याची बनवून झाली आहे माझे. आणि इकडे हे बघा डोसे बनत आहेत, हे बघा दिसते तुम्हाला, डोसे बनवत आहे मी. हे बघा, हे बघा इथे, हे बघा, आणि इथे बनवलं आहे एक, हे बघा अशा प्रकारे आजचा माझा सकाळचा नाश्ता चालू आहे. चेतन त्याची कामं आवरतोय, मोबाईल लावला मी चार्जिंगला, त्याच्यामुळे थांबा म्हटलं इथून जरा शूटिंग करू आज. काय हे बघा, अशा प्रकारे आपली चटणी आणि त्यानंतर एवढंसं तर राहिले अजून बनवायचं माझं हे. आणि इकडे बघा, हे बघा असं डोसा मस्तपैकी रेडी होत आहे आपला. आणि ते मस्तपैकी बनवून घेतले ते बघा. चेतनला डब्याला पण देणार आहे, खायला सुद्धा देणार आहे. हे बघा असं चालू आहे माझं काम, जरा आवरायचं आहे अजून सर्व सकाळचं. हे बघा असं जरा चेतनला देते एक आवळा म्हणून काढलाय डब्यातून द्यायला. हे बघा. आणि इथे बघा मंडळी मस्तपैकी मी आता खायला घेतलेलं आहे. दोन घेतलेत मी, पण काही दोन मला जाणार नाही, अर्धा वगैरे अजून ठेवून देणार त्यातला, दीडच खाईन मी. आणि हे बघा असं असं काळाचा लागतो मला. हे बघा असं सकाळचा, पण आज जरा जास्त घेतलाय मी, कारण हे खायचं आहे म्हणजे डोसा, नाहीतर मी कमी घेते, थोडा अर्धा कप घेते असं आहे ते. आणि इकडे चटणी. आणि असं मी जरा आता नाश्ता करते आहे सकाळचा. चेतन वगैरे गेला आहे खाऊन वगैरे, आणि चेतनला पण डब्यातून हेच दिलं मी आज. तर चेतन आता मगाशीच गेला आणि पिल्लूला तिकडे बसवले, ते बघ दिसते तुम्हाला शोनू, तिथे दिसते ती बघा, तिकडे बसली आहे. तिला तिला जरा एक काजू दिलाय खायला ना, तर ती काजू खात बसली आहे. हो की नाही का शोनू, काजू खात बसली आहे ती. तर या तुम्ही पण सर्वांनी डोसा खायला. हे बघा डोसा चटणी कसे केले डोसे नक्की सांगा. हे बघा <laughs> सकाळी जरा कामं होती ना, जरा आवरून घेतलेली आहेत मी आणि चेतनला दिलेले आहेत. आज टिफिनमधून जरा भाजी चपाती दिली नाही आहे मी आज, चटणी आणि मस्त ओल्या खोबऱ्याची चटणी नाही करतो आपण, ओल्या खोबऱ्याची चटणी आणि मस्तपैकी डोसे बनवले होते आज सकाळी मी, ते दिले आहेत मी चेतनला डब्यातून. चेतन म्हणाला मला टिफिनमधून सुद्धा हेच दे, कारण का की रोज रोज आपण भाजी चपाती भाजी चपाती खाऊन कंटाळतो. आणि मंडळी मी कालचा माझा ब्लॉग जो आहे तो मी ह्याच्यामध्ये कंटिन्यू करणार आहे, कारण की काल खूप सॅड सॅड फील होत होतं आणि त्याच्यानंतर मग काय मूड नाही झाला माझा पुढे ब्लॉग वगैरे कंटिन्यू करण्याचा. तर म्हटलं असो आता जेवढा झाला आहे तेवढा मी बनवला आहे आणि तो आता मी कंटिन्यू करत आहे याच ब्लॉगमध्ये आजच्या माझ्या. आणि अनामिकाची मस्त अंघोळ वगैरे झाली आणि अनामिका बघा तिकडे मस्त जाऊन बसली आहे खाली, बेड खाली गेली. आज जरा काम माझे आवरले सकाळची सर्व, आणि बघू आता काय वगैरे करायचं. आणि थोडेसे कॉमेडी रील्स वगैरे बनवून घेतलेत, व्हिडिओज वगैरे बनवलेत कॉमेडी, तर मग तुम्ही नक्की जाऊन बघा माझे कॉमेडी शॉर्ट्स वगैरे पूर्ण. हे बघा थंड आहे इकडे, अजून काही झालं नाही. सकाळची सगळी भांडी वगैरे घासलीत मी ते बघा, सकाळची वगैरे सर्व भांडी वगैरे घासून ठेवली आहे तिकडे. त्यानंतर थोडंसं पाऊसच कमी आहे, गेलाय बघा, हे बघा नाही आहे जरा वातावरण थोडंसं ठीक आहे. हे बघा हे जरा आवळे आहेत ना, जरा थोडं मला ना त्यांचं असं लोणचं घालून ठेवायचं आहे. हे बघा दिसतंय तुम्हाला, हे वाला हे आहे तूप. हे बघा बघू आता जरा कधी वेळ मिळतोय कसं ते, नाहीतर कसं चेतनला पण लागतो ना खायला असं. आणि बाकी जरा सर्व आता आवरलंय तसं, कपडे वगैरे सुकत घालायचे. आणि हे बघा किती कपडे होते, हे सर्व कालचे कपडे, तेवढे मी सर्व धुवून काढलेत कपडे हातात दिसतात तुम्हाला. हे बघा बरेचसे होते, तिकडे पण बाहेर घातले होते, तिकडच्या गॅलरी तिकडच्या सर्व. हे जरा सुकले नाही, जरा सुकू द्यात अजून, मग त्यांना नंतर काढणार मी. आणि बाकीच्या सर्व घडी वगैरे घालून झालेत. हे साडी जरा ठेवायची आहे मला आतमध्ये असं. तर अशा प्रकारे सर्व सकाळची कामं वगैरे चालू आहेत माझी मस्तपैकी. <laughs> हे बघा आली आली बघा आमची शोंगू बाहेर आली बघा. शोंगूने काय केलंय बघा सगळं, शोंगूने काय करून ठेवलंय बघा सर्व. खाजा पिलू बिया खाजा. हिचा पण पिंजरा वगैरे जरा स्वच्छ साफ केला आहे. आज चेतनने केलं साफ, मी पण करते, चेतन पण करतो, असं काही नाहीये. काल मी केलं होता, हा चेतनने केला. बाहेरचं वातावरण कसं, सगळेजण बसले आहे तिकडे वगैरे, मुलं वगैरे चालले आहेत स्कूलला, त्यानंतर काहींचं स्कूल सुटलं ते आली आहेत जाऊन, तर सर्व चालू आहे.
हॅलो मंडळी, आणि आता बघा लाईव्ह वगैरे संपली माझी. अशी घासली आहेत हे बघा, ही जरा लावून घेते घासलेली भांडी आहेत ती, आणि ते बघा तिकडे ठेवली आहेत. त्याच्यामध्ये जरा ती होती ना घासायची, ती घासलीच नव्हती, मग ती तशीच होती. लाईव्हला उशीर झाला, लेट झालं, मग त्यानंतर तशीच राहिली ती. मग आता जरा घासून वगैरे घेतली आणि आता म्हटलं चला जरा अनामिकाला जरा खायला वगैरे देते, परत बिया वगैरे काहीतरी घालाव्या लागतील तिला सूर्यफुलाच्या, त्या देते तिला खायला. आणि बघू आता परत मला संध्याकाळचं वगैरे काहीतरी करावं लागेल <laughs> तयारी वगैरे असं सर्व चालू असतात सर्व अशी कामं. बराच वेळ लाईव्हमध्ये गेला का उशीर होतो मंडळी, तर मग तुम्ही नक्की सर्वांनी लाईव्हला येत राहा, जॉईन व्हा, सर्वांनी सपोर्ट करा ममता अनामिका चॅनलला, आणि अर्थात कोकणी डॉट चेतनला सुद्धा तुम्ही सपोर्ट करा मंडळी, कारण ते पण माझंच आमचं चॅनल आहे. <laughs> तर जसा वेळ मिळतोय तसा आम्ही वेळ काढून चॅनलसाठी काम करतो आहोत. तर तुम्ही सर्वांनी आम्हाला सपोर्ट करा, हीच आमची इच्छा आहे. आणि आमचे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये कळवा. परत सर्वांनी छान छान कमेंट करा, सर्वांनी लाईव्हला सुद्धा नक्की या. चला आता हे सर्व जरा आवरते इकडचं सर्व जे आहे ते पसारा, आणि नंतर मग जरा कोकणी चेतनला फोन वगैरे करते. <laughs> केला नाही आहे ना, सकाळी बोलले होते एकदा, त्यानंतर फोन नाही केला कारण फोन माझा बिझी होता, मग असं झालं. आता तुम्हाला दाखवते काय गुड इव्हिनिंग झालंय, गुड इव्हिनिंग, आणि दाखवते कोण आलंय.
बोला.
कोण पाहिजे आपणास,
Mamta Mamta Anamika vlog चाहिए.
कोण पाहिजे आपणास, कोण चाहिए,
Mamta Anamika vlog.
कोण चाहिए, कोण चाहिए. काय घेऊन आलात नार्वेकर?
Dragon fruit,
बघा इकडे नाव बघा, हे बघा बघा दाखवते काय तुम्हाला.
dragon fruit लेके आया था, ड्रैगन फ्रूट.
काय का आणलंय
यस. हॅलो मंडळी, कसे आहेत सर्व? बरे आहेत ना?
चेतन, उंच आहे ना एवढा, तर माझा हात दुखतो माहितीये का <laughs> फोन पकडताना, म्हणजे असा वरती करताना.
येस. वरती करावं लागतं, खाली करणार मग दिसणार मग तुला.
हा हे बघा चेतन ड्रॅगन फ्रूट मस्त छोटूशे छोटूशे.
येस.
चेतनना जरा ड्रॅगन फ्रूट खायला दिलंय, हे बघा दाखवते तुम्हाला. पण चेतनने कसं दिलंय बघा, बघा कसं दिलंय बघा, व्यवस्थित द्यायचं ना, त्याने कसं दिलंय बघा, हे बघा पूर्ण ना ते खाली पडलं. आता कसं खाणार ती मला सांगा. ते बघा खाते ती, ते बघा. शनू आवडलंय तुला? आवडलंय?
ते का?
रेडवाला ड्रॅगन फ्रूट आहे बघा. काय कापलं नाही व्यवस्थित चेतनने, हे बघा कापलं पण नाही. डिश केवढी आणली बघा त्याने, हे बघा. आणि तिला ते बघा दिलंय तिथे आता अनामिकाचं पण ते म्हटलं खाली ठेवू, त्या वर ठेवलं ना तर मग ते खाली परत पडणार. पिलू खा तिथे खाली जाऊन, खाली जाऊन खा, जा जा.
या सर्वांनी खायला आम्ही पण थोडंसं आता खातो यातलं. खा पिलू तिथे खा, जा जा खाली, तेव्हा तिथे पडले, जा तिथे ठेवलंय ना चेतनने खाली, जा खा, जा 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 खाली खा. थांब मी देऊ तुला, मी देऊ तुला, देते परत थांब. बघा तुम्हाला गंमत दाखवते आहे. आमच्या मॅडमने काय केलेलं आहे बघा. कोणाला वाटेल पिंजरा मगाशी धुतला होता, पिंजरा आता मगाशी सुद्धा धुतला होता आम्ही, हे बघा. आणि तिने काय केलंय बघा, इकडे बघा, बघताय हे बघा, तिला दिलं होतं ड्रॅगन फ्रूट खायला, पण तिने काय केलंय बघा, कुठपर्यंत घेऊन गेली बघा, हे बघा कुठपर्यंत घेऊन गेली बघा, ते बघा दिसतंय तुम्हाला तिकडपर्यंत, हे बघा वरती ठेवलं होतं इथे खाण्यासाठी. हे बघा पूर्ण पिंजरा आणि पिंजऱ्याच्या आजूबाजूचा सगळा परिसर तिने हे बघा लाद्यांचं काय केलंय बघा, हे बघा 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 दिसतंय तुम्हाला कुठपर्यंत तिने घेऊन गेलंय बघा, कुठपर्यंत खाल्लंय बघा तिने. हे बघा काय गं अनामिका, काय केलंस काय हे, आ मला काम लावलंय तिने, हे बघा. <coughs> आणि ते बघा, हे बघा जरा ना भांड हे आहेत ना, हे भेंडे आहेत ना, जरा थोडे फ्राय करते त्यांना, हे बघा असे, हे बघा जराशी फ्राय करून घेऊया त्यांना आपण थोडेसे तेलामध्ये. हे बघा नॉर्मल गॅस थोडा मी स्लो ठेवला, हे बघा एकदमच. आणि याच्यामध्ये वाटप करून घेतलंय मस्तपैकी, हे बघा. ते नंतर त्याच्यामध्ये फोडणीला घालायचं आहे मला छानपैकी, कढीपत्ता वगैरे घालणार आहे, लसूण, हे बघा जरा थोडे अजून कोमेजू कोमे जायला पाहिजे, हे बघा हो देत जरा चांगले व्यवस्थित, म्हणून जरा मंद गॅस ठेवला आहे, हे बघा. अशा प्रकारे आता मस्तपैकी भेंड्याचं सार बनवणार आहे आज मी. खूप दिवसापासून बनवायचं होतं, बनवायचं बनवायचं म्हणून आहे ना मध्ये राहून गेलं माहिती आहे. मग ते भेंडे पण बघा कसे झाले, पण छान आहेत हे, नवधारे भेंडे असतात ना तसले आहेत हे. किती पण दिवस तुम्ही ठेवलात ना म्हणजे असे तरी पण ते काही असे जून वगैरे किंवा हे नाही होत, चांगले राहतात मऊ. हे बघा आत्ताच मी त्यांना घातलंय, पण बघा कसे लगेच मऊ झाले बघा, वाफ त्यांना लागल्यावर गरम. हे बघा तर जरा होऊ द्यात थोडा उशीर. वाटप वगैरे घालून मस्तपैकी सार बनवणार आहे आज भेंड्याचं. भांडी वगैरे बघा घासायची आहेत अजून, घासते सर्व. सकाळी थोडीशी हे बघा हे केली होती डब्याला चेतनला, नसते का बटाट्याची कात्री बनवतो आपण, हे बघा ती बनवली होती, ती थोडीशी आहे, हे बघा अजून, हे बघा ही आहे. आणि हे थोडं ड्रॅगन फ्रूट शोनाला दिलं होतं खायला, थोडंसं राहिलं हे बघा, त्याला असं जरा झाकून ठेवलं मी. <laughs> ही कोथिंबीर आहे. आणि हे बघा होऊ देत जरा, म्हणजे फोडणी घालणार लगेच मग हे करून घेते मी, काय म्हणतात ते. आणि रात्री हे बघा जरासं मी मिक्स ना राईस बनवला होता ना, थांबा उघड उघडत का नाही आहेस, हे बघा तो थोडासा आहे, हे बघा राईस, तर त्याला आता मी जरा काढून ठेवते. हे जरा भांडी सर्व घासून घेते आणि मग त्यानंतर थोडासा माझ्यासाठी वाईस हे व्हाईट राईस जरा बनवते थोडासा, मग भेंड्याचं सार, त्यानंतर राईस थोडासा घेईन, ती भाजी आहे बटाट्याची कात्री आणि जरा चपात्या पण आहेत. ह्या बघा चपात्यावर सगळं मी सकाळीच केलं होतं ना, कारण भाजी चपाती आपल्याला लागतेच सकाळी टिफिनसाठी, तर द्यावीच लागते. हे बघा चपात्या, चपात्या तर केल्याच आहेत मी बघा ऑलरेडी, चेतनला दिल्या आणि माझ्यासाठी दोन तीन असतील, तर मी काय तेवढ्या नाही खात दोन तीन.
पण जेव एक वगैरे खाईन मी असं दुपारी, एक चपाती भेंड्याच्या सारसोबत वगैरे खाईन आणि थोडासा राईस खाईन असं करेन. तर जरा आवरून घेते वगैरे सर्व. मित्रांनो सर्वांनी जरा व्हिडिओज वगैरे बघा सर्व माझे लॉंगवाले वगैरे सर्व अपलोड करते आहे मी रोज डेली. तर जरा सर्वांनी रिस्पॉन्स दे चांगला, सर्वांनी बघा व्हिडिओ माझे, कमेंटसुद्धा करा. काहीतरी आज विहारमध्ये ते बघा कार्यक्रम आहे वाटतं आमच्या इथे, बघा दिसतात तुम्हाला, ते बघा आतमध्ये गेले, ते बघा किती मस्त बुद्धविहार आहे इथे आमच्या इथे समोर. मस्त छान छान कार्यक्रम असतात तिथे माहिती आहे का, नेहमी खूप छान वाटतं आमच्या जवळ आहे ते. ते बघा ती खाते बघा, तिला दिलाय जरा भेंडा खायला आणि तांदूळ, ती तांदूळ आणि भेंडा तिथे खाते आहे बघा, दिसते तुम्हाला, हे बघा हे बघा तांदूळ आणि भेंडा खाते आहे. आणि सार बघा बनवलंय मी, झालंय माझं बनवून. हे बघा मस्तपैकी भेंड्याचं सार बनवलं, हे बघा दिसते तुम्हाला. आज जरा तिखट मी कमी घातलंय हा, कारण जरा दोन दिवस जरा माझा तिखटातला हात थोडासा जास्त होता म्हणून हे बघा जरा आज तिखट जरा कमी घातले मी. हे बघा मस्तपैकी त्याच्यामध्ये कोकम वगैरे सगळं घातलंय, हे बघा दिसतंय, हे बघा हे कोकम आहे छान असं, वा खूप भारी झालंय. हे बघा भेंडी असं फ्राय वगैरे करून घ्यायची आधी, असं बनवायचं मस्त. खूप दिवसापासून चेतन पण म्हणत होता भेंड्याचं सार नाही बनवलं, तर मग चला बनवूया. बघा आली बघा लगेच, हा घ्यायला सांगते बघा मला. आता तिकडे वगैरे आतमध्ये जाईल ती, थोडा वेळ थांबेल, सारखी घ्यायला सांगते, काय विचारूच नका. हे बघा तर अशा प्रकारे आपलं भेंड्याचं सार रेडी झालेलं आहे. मंडळी कसं बनवले नक्की सांगा जरा कमेंटमध्ये. काय भेंड्याचं सार ये झालं खाऊन तर चल आतमध्ये ये, इकडे ये, ये खाऊन झालं तर ये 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 लवकर ये, चल जाऊया जाऊया, चल चल हा चला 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 आतमध्ये चला, आतमध्ये चला चला ये चल चल चला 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 बसा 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 आता बसा, हा बसा आता बघा गेली बघा कशी, बसा आता, आता खाईल ती टोमॅटो वगैरे. आणि इथे बघा मी आता जेवायला बसते. ही सकाळची भाजी केली होती ना जरा चेतनला, ती घेतली आहे. त्यानंतर ही चपाती, हे सार भेंड्याचं आणि हे जरा बीट घेतले हे बघा. पण ही देते का बघा मला जेवायला, हे बघा अशी ओढते बघा, दिसते तुम्हाला बघा, सांगते बघ घ्यायलाच सांगते सारखी. हिला आता घेऊन होते मी अर्धा तास, आता परत सांगते बघा ते बघा. आणि हा जरा राईस लावलाय ना थोडासा माझ्यासाठी, हे बघा, हे थांब थोडासा राईस घेणार आणि चपाती खाते. तर या सर्वांनी जेवायला मंडळी. आणि चेतन बघा सँडविच घेऊन आला इकडे, मी जरा खात बसले आणि जायचं आहे आता आम्हाला मार्केटमध्ये. चेतनला चहा वगैरे ओतली आता जस्ट. चेतन म्हणतो खाऊन घे लवकर आणि मग नंतर आपण जाऊया मार्केटमध्ये.
आपण गेट बंद कर.
कर ना ते पण कर.
तर जाऊन आलो आम्ही आता मार्केटमध्ये. हे बघा अशा सगळ्या भाज्या वगैरे आणल्यात. हे बघा लाईव्ह पण चालू होती त्यावेळेला, तुम्ही तर बघितलंच असेल. हे बघा भेंडी आणले आहेत, कारलं, त्यानंतर काय म्हणतात ते घेवडा आणला आहे आम्ही, घेवडा, त्यानंतर कोबी आणला आहे, फ्लावरसुद्धा आणला आहे, सफरचंद, केळी अनामिकासाठी, टोमॅटो, असं सर्व घेऊन आलो आहे आम्ही. हे बघा सिमला मिरचीपासून सर्वच. तर अशा प्रकारच्या भाज्या आणल्या आहेत सर्व. आणि ते बघा फुलं तिथे ठेवली आहेत. जरा कपडे वगैरे वाळत घालायचे ते जरा घेते आता वाळत घालून. ते बघा तिकडे मग अशी लावून गेले होते ना ड्रायरला, ते बघा असं जरा घेते, जरा सुकत घालून वगैरे घेते. हे बघा आणि इथे सोनूला दिलंय खायला. हे बघा केळं आणलं ना ते तिला खायला दिलं होतं. हे बघा झालं पण खाऊन. हे बघा अर्ध तिचं, हे बघा खाल्लं तिने आवडीने एकदम मस्त. हे बघा खाल्लंस ना गं, विचार तिला, खाल्लंस, खाल्ला सोनू, खाल्लं केळा पिलू, आवडलं आवडलं तुला, हां आवडलं तुला, हो हो आवडलंय आवडलंय तिला, आवडलंय, हो हो आवडलंय आवडलंय, हो ना आवडलंय ना. आता माझ्याकडे येईल बघा, लगेच येईल पायाच्या इथे बघा, आता माझ्या इथे येईल आता, आता घ्यायला सांगते ती.